हवा आता जोरात, एकदम जोरात यायला. एकदम. ए, या!
वाचला तो. ए, हळूहळू ए.
ए.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाच्या काँक्रिटीकरण करण्याच्या ठेकेदार आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या निष्काळजीपणाचा फटका वाहन चालक आणि प्रवाशांना बसतोय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर तलासरीच्या बस डेपोसमोर अपूर्ण अवस्थेत असलेला काँक्रिटीकरण आणि सूचना फलकांचा अभाव यामुळे गुजरातहून मुंबईकडे येणारी एक स्विफ्ट कार तब्बल वीस ते पंचवीस फूट हवेत उडाली होती. हा सगळा प्रकार एका तरुणाच्या कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सुदैवाने या चालकाने कारवर आपलं नियंत्रण कायम ठेवल्याने मोठा अपघात टळला. मात्र अशाच घटना अनेक वेळा घडत असताना देखील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याचा आरोप आता स्थानिक नागरिकांसह चालकांकडून केला जाऊ लागला आहे. आपण पाहू शकता ही कार उडतानाची भयानक दृश्य.